नमस्कार मित्रांनो, गेल्या 15 दिवसाच्या प्रतीक्षेनंतर आज प्रत्यक्ष मंथन या न्यूज चॅनल मंथनच्या माध्यमातून आपण भेटायला आलो आहे. मागच्या 20 तारखेला आजीचं देहावसान झालं आणि आजीच्या शोककळेमध्ये मला गेल्या 15 दिवसापासून काही व्हिडिओ करण्याची मानसिकताच होत नव्हती, कारण की तिचे म्हणजे माझे ऋणानुबंध खूप घट्ट आणि जिव्हाळ्याचे होते. विषय मांडणार तरी काय, हताशेच्या भावनामध्ये प्रत्येक गोष्ट मांडता येत नसते आणि ते त्याला न्यायही मिळत नाही, त्यामुळे तो अट्टहास मी केला नाही. परंतु किती दिवस तरी बंद पाडायचं, दुःख कुठंतरी सावरलं पाहिजे आणि दुःख सावरून परत आपल्या जे आपली खारुताईची जी आपली खारुताईची जी आपली कवायत आहे, म्हणजे या रामसेतूमध्ये, या विकासाच्या रामसेतूमध्ये किंवा जिल्हा, मराठवाडा, महाराष्ट्र यांच्या विकासाच्या संदर्भातून जे आपण प्रश्न नेहमी आपल्या मंथनच्या माध्यमातून उचलतो, त्या प्रश्नांना परत एकदा आपण आपल्या प्लॅटफॉर्मवर कुठंतरी एका मार्गस्थ केलं पाहिजे. या अनुषंगाने आज तुमच्यासमोर येतो आहे. आज मी बोलत असताना आज मला मागच्या रेल्वेचा व्हिडिओ केला, रेल्वेच्या संदर्भातला व्हिडिओ केला आणि व्हिडिओच्या संदर्भातून अनेक अशा प्रतिक्रिया आल्या की मला त्याच्या स्फूर्ती देणाऱ्या होत्या की एक खरंच 30-34 वर्षाचा कार्यकाल उलटून सुद्धा जर विकासाचा दुवा जर आपल्याला साधता येत नसेल आणि बीड म्हणजे परळी नगर हा रस्ता 261 किलोमीटरचा रस्ता फक्त गेल्या 34 वर्षापासून फक्त लोकांना भुरळ घालणार असेल ना, तर त्या विकासाला विकास म्हणावं की न म्हणावं हाच माझ्यासमोर मोठा प्रश्न आहे. ज्या काळामध्ये रेल्वे ही गोष्ट म्हणजे सामाजिक भूमिकेत किंवा विकासाच्या भूमिकेत धावणारी म्हणून पाहिली जायची, त्या रेल्वेने आता आयाम त्या काल या एका दशकामध्ये रेल्वेने खूप मोठे आयाम गाठलेत. आज पुणे, मुंबई, जवळपास जितकी महानगरं आहेत की जे देशाच्या विकासामध्ये खूप मोठी भर घालतात असं लोकांचं मत आहे, लोकांचं मत आहे आणि शासनाचं मत आहे. त्या महानगरांना आज मेट्रोनी सुद्धा पूर्णपणे मेट्रो लाईन पूर्णपणे झालेली आहे. गेल्या दशकाची गोष्ट आहे. एका दशकामध्ये दिल्लीमध्ये रेल्वे चांगल्या, मेट्रो चांगल्या पद्धतीने धावू लागली आहे, मुंबईमध्ये मेट्रो चांगल्या पद्धतीने धावू लागली, पुण्यामध्ये मेट्रो चांगल्या पद्धतीने धावू लागली. आता कोल्हापूर आणि अशा अनेक तत्सम शहरांमध्ये या मेट्रोची जाळं पसरण्याच्या नादात शासन आहे.
परंतु 34 वर्षामध्ये 261 किलोमीटरचा प्रवास या रेल्वेला गेल्या 34 वर्षामध्ये करता आलेला नाही आहे. बघा ना, किती म्हणजे विकासाच्या संदर्भात बीड जिल्ह्यासाठी किंवा सर्वसामान्य नागरिकांची किती हेटाळणी आहे की या हेटाळणीला आपण काय म्हणावं आणि काय म्हणावं यापेक्षा मला वाटतं की फक्त आपल्याकडं लावलेला तो भोपळा आहे, तो भोपळा कधीतरी पिकेल आणि तो भोपळा आपण कापू आणि सगळ्यामध्ये वाटू, हीच भूमिका आहे. त्यामुळंच हळू म्हणता येईल की नगर से चली रेल्वे, परली चले होल्ले होल्ले. अरे कधी पोहोचणार ही होल्ले होल्ले? आयुष्याचं होल्ले होल्ले व्हायची वेळ आली. प्रत्येक ठिकाणी फक्त भ्रष्टाचार आणि या दुर्गामी भागात येऊन फक्त भ्रष्टाचार आणि प्रशासनाचा कुचकामीपणा जर दाखवायची अशीच गत असेल ना, तर गेला राष्ट्राचा विकास कशा पद्धतीने साधणार आणि राष्ट्राला आपण विश्वगुरू बनण्याचे जे संकल्प बांधलेत ना मोदीजी तुम्ही, त्या विकासाला, त्या विश्वगुरू बनण्यासाठी तुम्हाला या लहान लहान गावाला जोडावे लागेल. पुन्हा या रेल्वेने अजून एक मोठी, खूप मोठा शोकांकिता डोक्यावर मारण्यासारखा प्रकार केला की परळी नगर हायवेवरून जाणाऱ्या जितक्या महामार्गावरील, म्हणजे जे जोडणारे महामार्ग आहे, त्या महामार्गांना बगल देत यांनी आपले रेल्वे स्टेशन तयार केलेत की ज्या महामार्गावरून, राज्य रस्त्यावरून नेहमी वाहतूक होते, कमीत कमी त्या लोकांना हे कन्व्हिनियंट व्हावं, त्यांना सुलभ व्हावं, या दृष्टिकोनातून एक सुद्धा रेल्वे स्टेशन त्यांनी पाहिलेलं नाहीये. फक्त जिथं जिथं जमेल, जिथं इच्छाशक्ती आहे, जिथं राजकीय थोडीशी बलाढ्यता आहे, त्या लोकांना फक्त सुविधा देण्याचं काम केलं आहे. जरा या 23 थांब्यांवर जर थोडीशी आपण अवलोकन केलं ना या 23 थांब्याच्या रेल्वेच्या, तर आपल्याला ह्याच्यातला एकही थांबा सामाजिक दृष्ट्यांनी किंवा या जिल्ह्याच्या विकासासाठी थांबणारा थांबा नाही आहे. हा थांबा जर त्या हिशोबाने, त्या मूल्यमापनाने किंवा त्या दूरदृष्टीने जर केले असते ना, तर सामाजिक परिस्थितीमध्ये आणि जिल्ह्याच्या आर्थिक विकासामध्ये खूप मोठी भर पडली असती. आता या गोष्टीवर बोलायचं म्हणलं तर पंढरपूर, मेहकर पंढरपूर हा रस्ता शासनाने चांगल्या पद्धतीने विकसित केला आहे आणि याला जोडणारा कारी किंवा तेलगाव हा एक चांगल्या पद्धतीने धारूर रोड म्हणून एक थांबा चांगल्या पद्धतीने करता आला असता. या माध्यमातून ज्या लोकांना माजलगाव, धारूर, केज या ठिकाणी येऊन या थांब्यावर बसून रेल्वेचा प्रवास, मुंबईचा प्रवास, नगरचा प्रवास, बीडचा प्रवास करता आला असता ना, याची काही विचार दूरदृष्टी तुम्ही ठेवली का?
फक्त करायचे म्हणून डबे मांडले, जसे मांडायचे 23 थांबे द्यायचे, 23 थांबे दिले आणि हा रेल्वेचा प्रकल्प धावायला सुरुवात केलं, म्हणजे निर्मिती करायला सुरुवात केली. पण 34 वर्ष उलटली. 34 वर्षामध्ये रेल्वेने वंदे भारत पाहिली, स्वर्णजयंती पाहिली, गरीब रथ पाहिलं, अशा तत्सम कितीतरी वेगाने धावणाऱ्या ट्रेन म्हणजे बुलेट ट्रेनसारखा प्रयोगही भारतात चालू आहे. आणि या 34 वर्षामध्ये ह्या फक्त नगर ते परळी हा प्रवास यांना अशक्य आहे. कदाचित हेही म्हणायला मला थोडंसं वाईट वाटतं की नगर ते आष्टी हा फक्त 60 किलोमीटरचा पल्ला गाठायला गेली 10 वर्ष आम्हाला झुंजावं लागलं. या 10 वर्षामध्ये फक्त आम्ही 60 किलोमीटरचा पल्ला पूर्ण केला आहे, पण पुढचे 201 किलोमीटरचा पल्ला आम्ही कधी पूर्ण करणार? म्हणजे हा नुसता लावलेला कोपऱ्याला गुळच आहे ना हो. रेल्वे येते, तुम्ही भुरळ घालताय, मतं घेताय, मताच्या माध्यमातून सामाजिक विचारांची बीजरोपण करताय. पण काय की ही बीजं फक्त नावाला दाखवलेली मृगजळ आहेत काय? आणि वास्तविकता आज ही गोष्ट मी बोलायला लागलोय, असे अनेक प्रश्न भेडसावतायत जिल्ह्याला. सगळ्यांना हात जोडून विनंती आहे, जे जे या जिल्ह्याचे मायबाप आहेत त्यांना, की मायबापा हो, या जिल्ह्याच्या या सगळ्या गोष्टींकडं लक्ष घाला. फक्त याची आडवान त्याची जिरवा हे राजकारण करण्यापेक्षा सामाजिक परिस्थितीमध्ये आणि या जिल्ह्याला तुम्ही ज्या पद्धतीने जिल्ह्याच्या कामाचा विडा उचललाय ना, त्या विड्याला योग्य ती न्याय देता येईल का याचीच थोडीशी समीक्षा करा. थांबतो. नमस्कार.